नमस्कार, शुभ सकाळ. सगळ्या माझ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणी, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात. तर चला, आपल्या शेतातील आपल्या लागवडीपासून आपल्या कांद्याच्या. हे आहेत मंडळींनो आपल्या घराजवळचे कांदे आणि खालचं एक शेत लावून झालेलं आहे मस्तपैकी. आता हिरवेगार होतील चांगला, आता फुटवा धरलेला आहे त्यांनी. आणि अजून आपल्याला कांद्याची रोपाची जागा लावायची राहिलेली आहे, कारण आता ते तयार करायला जरा उशीर लागला. आता बायका इकडं तिकडे गेल्या, आता मला काय बायका भेटाना. चला, आता 2 दिवसामध्ये बायका भेटल्या की आपण आता कांदे लावणार आहे. बघा, इकडं आमच्या हानीबनीच्या जोडीचं मस्तपैकी चरायचं काम चाललेलं आहे इकडं आपल्या घराच्या कडेकडेला. तर आपल्या हानीबनीच्या जोडीतली ही एकच आहे मैत्रिणींनो. चाललाय विचारीला एक जोडीदार आणावा, कारण हिचा एक जोडीदार होता हानीबनी आपली, तर एक गेलेला आहे, आपलं कुत्र्याने नेलं त्याला पकडून. तर चला, आता ही बिचारी एकटीच कितीतरी दिवस एकटीच हिंडती फिरती, तिला जोडीदार नाही आहे. तर चाललाय विचार एक एक दोन जोडीदार आणावा, मग मस्तपैकी जोडीने सगळे फिरतीन. तर चला मैत्रिणी, इकडे मी घास कापत असले का नेहमी इथं माझ्या पाठीमागच असते आपली हानी. आपल्या पेरूला आता मस्तपैकी चांगले पेरू लागलेत, बारके बारके चिकूही लागले. तर चला, आता चिकू मोठे झाले असणारे, बघू जरा. मैत्रीण, माझ्या आधी आपली हानीबनीची जोडी लगेच हजर झालेली इकडं घासात. अजून मला इकडं पुढं घास कापायला जायचंय, तर लगेच घासाच्या वावरात गेली. चल, कुठं फिरतीये रानू माळ, एकटीचाच चालतोय धंदा फिरायचा. तर हे बघा, आपल्या मस्त अंगणामध्ये गुलाबाची फुलं उमललेली आहे. हे बघा, ही वरती सगळ्यात उंच टोका जाऊन आलेली कळी एक मस्तपैकी. खूप मोठा मोठा गुलाब होतोय मैत्रीण. आणि ही एक छोटीशी उमललेली कळी इथे एवढी उमलली ही. त्यानंतर फुल तर बघा किती मोठं झाले. हे बघा, भलं मोठं उमललेलं फुल आहे. असा आपला हा अबोली कलरचा गुलाब आहे, जरा जास्त डार्क अबोली आहे. आता इकडे एक हे एक झाड होतं मैत्रीण फुलांचं, पण आता हे जरा सुकले, पाणी जास्त झालंय की काय काय माहिती, वाळून वाळून गेले. पण आहेत लाल लाल फुलं आलेली आहेत. तर बघा, मस्तपैकी वातावरण आहे आता दुपारच्या वेळेसला. कालच आपल्या ह्या घासाच्या वावराला पाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळं जरा वलावा आहे वावराला चिखल. चपला काय घालून आलेली नाही पाय भरण म्हणून, चपला <coughs> गाळाने भरतात लई. तर चला, मोठे मोठे बघा चिकू आलेले, अजून काय पिकले नाहीत. त्या दिवशी मला घास कापता कापता एक पिकलेला चिक्कू खाली सापडला. म्हटलं चला, त्याच्यामुळं आता म्हटलं बघावं चिक्कू जरा मोठे मोठे झालेत का.
वरच्या साईडला आलेली आहे ती. आता थोड्या दिवसात मैत्रिणी मस्तपैकी सगळे चिक्कू मोठे होतील, मग मज्जाच मज्जा चिक्कू खायची. तर हे बघा आले आता, पण जरा बारके बारके आहेत अजून. एखादा अर्धा झालाय मोठा, शोधून शोधून जरा तो तोडावा लागणार आहे. उंचपर्यंत हे बघा घोपरच्या घोपर आपल्याला चिकूला लागलेत. आज दुपारी मैत्रिणी गेलते किराण्याच्या दुकानात, तर आता किराणा भरून आणलेला आहे. आताच आपली किराण्याची गोणी उभारली खाली. तर चला काय काय किराणा आणलाय. साबुदाणे आणलेत मैत्रिणी, शेंगदाणे, इथे नाचणी आणली, काळी उडदाची डाळ आहे, आपले कपड्यांचे साबण. आता डिसेंबर महिना चालू आहे मैत्रिणी, मस्तपैकी कॅलेंडर पण आणलेलं आहे, महालक्ष्मी कॅलेंडर. त्यानंतर सगळं आपलं बारीक मीठ, पोहे, एव्हरेस्ट मसाल्याच्या पुड्या, काजू, इकडं पिस्ता, सगळं काजू बदाम पिस्ता सगळं आणले, कोलगेट इकडे आणलेलं आहे, हे मूग, खोबरं, आपलं बिस्किटचा पुडा, मॅगी मसाल्याच्या पुड्या, साबणं बिबणं सगळं जे काय काही लागते सामान. इकडे बासमती राईस आणलेला आहे, इकडं सुरती आणलेलं आहे कोलम, इकडे भांड्यांचं कपड्यांचं लिक्विड. तर सगळं आज काही जे जे संपलं होतं किराणा असा सगळा थोडक्यात घेऊन आलेली आहे, आपली घासणी वगैरे. तर एवढा सारा मैत्रिणी मी किराणा आणलेला आहे भरून. तर आता सगळा किराणा आपल्याला सामान आपल्या डब्या बिब्यांमध्ये सगळं भरून ठेवावं लागणार आहे. आणि हा महालक्ष्मी कॅलेंडर आता शेवटचाच महिना चालू आहे डिसेंबर. डिसेंबर झाला की जानेवारी. तर चला सणसुदी काय काय पुढच्या महिन्यामध्ये नवीन महिना नवीन वर्ष सुरू होणार आहे. आता एवढा डिसेंबर संपला की आपला जानेवारी, त्यासाठी कॅलेंडर पण घेऊन आलेली आहे. आता हे सामान लावून पटकन लागायचं आहे स्वयंपाकाला. आज चाललंय मैत्रिणी माझं शेंगदाणे भाजायचं. म्हणलं चला जास्त कमी जरा शेंगदाणे भाजून ठेवले का कूट करून मग आपल्याला घाईच्या कामामध्ये पटकन भाजीला घालायला होतो, म्हणून आता शेंगदाणे भाजून घेते. त्यानंतर इकडं खोबऱ्याचाही किस करून ठेवलेला आहे. तर आपले शेंगदाणे आता तडतड वाजतात, ते चांगले भाजले तर घेते मी काढून एका भांड्यामध्ये आणि मग खोबऱ्याचा किस भाजून घेते. तर बघ इकडं मस्तपैकी आता आपलं शेंगदाणे भाजून झालेत आणि म्हटलं चला आता हे किसलेलं खोबरं हे एवढं भाजून घ्यावा आणि याचा कूट करून ठेवा, म्हणजे आपल्याला घाईच्या कामामध्ये पटकन होतं भाजीसाठी घालण्यासाठी.
इकडं छानपैकी मैत्रिणी शेंगदाणे आणि खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता याचा मी पटकन कूट करून घेणार आहे मस्तपैकी. आणि आपली कढई गरमच आहे, तर म्हटलं चला थोडीशी सुकी मटकी बनवावी, म्हणून मी आता तेल टाकून घेते, थोडीशी फोडणी वगैरे देऊ आणि पटकन आपण मटकी बनवायची. मोडाची मटकी आहे. तर जिरे टाकते मैत्रिणी, थोडीशी मोहरी, हळद पावडर, मसाला आणि थोडीशी मिरची पावडर. तर इकडे छानपैकी तडका बसलेला आहे आणि मोड आलेले आहे. म्हटलं चला खारी मटकी बनावा थोडीशी मोडाची. आणि थोडं मीठ टाकायचं, मस्तपैकी वाफेवरतीच अशी मटकी होऊन बनवायची मैत्रिणी. आपल्याला खारी मटकी बनवायची आहे, कारण जे अंगचं पाणी असतं मटकीचं त्याच्यामध्येच ती मटकी आता शिजणार आहे. आणि थोडंसं तेल, चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेते आणि थोडंसं परतून घेते. तर बघा मैत्रिणी, अशी मस्तपैकी आता 4-5 मिनिटात आपली आता सुकी मटकी मस्तपैकी मोडाची होणार आहे खारी. झालं मैत्रिणी मस्तपैकी सगळं कूट करून. इकडं खोबऱ्याचा, इकडं जरा जाडसर केलेला आहे शेंगदाण्याचा, सुक्या भाजीसाठी होईल म्हटलं. आणि हा एकदम बारीक केला आहे आपला रस्सा भाजीसाठी. तर चला आता सगळं डब्यांमध्ये मी काढून घेते आपलं कूट केलेलं. गार पण पडलंय, बराच वेळ झालेला आहे कूट करून. तर म्हटलं चला आता थंड पडल्यानंतरच मी डब्यामध्ये भरून ठेवत असते. आता हा बारीक कूट भरला आता ह्या डब्यामध्ये. आता हा जरा थोडासा जाडसर कूट सुक्या भाजीसाठी, मेथीची वगैरे भाजी केली का सुक्या भाजीला हा जाडसर कूट लागतो. तर चला मैत्रिणी, एक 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 करून मी आता कूट भरून ठेवते. आता हा कूट मी भरणार आहे बरणीमध्ये जरा.